मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेचा लाभ घेत असलेल्या महिलांकरिता अतिशय चांगली माहिती आलेली आहे. राज्याचे अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी अतिशय चांगली माहिती दिलेली आहे. लाडक्या बहिणींना फेब्रुवारी महिन्याचे पैसे आठ दिवसात टाकण्यात येणार आहे. फेब्रुवारी महिन्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा आठवा हप्ता किती रुपयांचा महिलांना मिळणार आहे? कोणत्या महिलांच्या बँक खात्यामध्ये फेब्रुवारी महिन्याचे पैसे जमा करण्यात येणार आहे? मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे कोणत्या महिलांना तीन हजार रुपये मिळू शकतात, कोणत्या महिलांना साडेचार हजार रुपये मिळू शकतात आणि कोणत्या महिलांना बारा हजार रुपये त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येऊ शकतात? जुलै महिन्यामध्ये अर्ज केलेले आहे, अर्ज ॲप्रूव्हसुद्धा झालेले आहे, परंतु अद्याप पैसे मिळालेले नाही. किंवा ऑगस्ट महिन्यात अर्ज केलेले आहे, अर्ज ॲप्रूव्हल आहे, परंतु मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे मात्र अद्याप मिळालेले नाही. तर याविषयी काय माहिती आहे? ज्या महिलांनी जुलै ऑगस्टपासून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत अर्ज केलेले आहे, अर्ज मंजूरसुद्धा झालेले आहे, परंतु योजनेचे अद्याप पैसे मिळालेले नाही, तर याविषयीची सविस्तर माहिती आपण पुढे व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीवर क्लिक करा, ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा, लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. तर पहा, राज्याचे अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी म्हटले आहे की आठ दिवसामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असलेल्या सर्व पात्र महिलांच्या बँक खात्यामध्ये फेब्रुवारी महिन्याचे पैसे जमा होऊन जातील. म्हणजेच येत्या वीस ते पंचवीस तारखेच्या दरम्यान मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा आठवा हप्ता तुमच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. आता पहा, फेब्रुवारी महिन्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असलेल्या महिलांना पंधराशे रुपये प्रमाणेच तुमच्या बँक खात्यामध्ये हप्ता जमा होणार आहे. आता फेब्रुवारी महिन्याचा हप्ता कोणत्या महिलांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे? तर पहा, ज्या महिलांना जानेवारीपर्यंत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे सर्व पैसे मिळालेले आहे अशा सर्व पात्र महिलांच्या बँक खात्यामध्ये फेब्रुवारी महिन्याचे पैसे वीस ते पंचवीस तारखेच्या दरम्यान जमा होऊन जातील. परंतु मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असलेल्या महिलांच्या अर्जाची पडताळणी प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि या पडताळणीमध्ये ज्या महिलांचे अर्ज अपात्र असतील अशा महिलांना मात्र मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे येणार नाही. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या निकषाप्रमाणे तुमचे अर्ज पात्र असणे आवश्यक आहे. ज्या महिलांचे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या निकषाप्रमाणे अर्ज पात्र आहेत अशा महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ सुरूच राहणार आहे. दर महिन्याला त्यांच्या बँक खात्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा हप्ता जमा होणार आहे. आता काही महिलांचा असा प्रश्न आलेला आहे की त्यांना जानेवारी महिन्याचे पैसे मिळालेले नाही. काही महिलांचा असा प्रश्न आहे की त्यांना डिसेंबरचे जानेवारीचे दोन महिन्याचे पैसे मिळालेले नाही. तर पहा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या निकषाप्रमाणे तुमचे अर्ज जर पात्र आहे तर जरी एक दोन महिन्याचे पैसे तुम्हाला मिळालेले नाही, परंतु फेब्रुवारी महिन्यामध्ये ज्या महिलांना जानेवारीचे पैसे मिळालेले नाही त्यांना जानेवारी आणि फेब्रुवारी असे तीन हजार रुपये त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होऊन जातील. ज्या महिलांना डिसेंबर जानेवारीचे पैसे मिळालेले नाही त्या महिलांना डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी असे तीन महिन्याचे साडेचार हजार रुपये त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होऊन जातील. परंतु पडताळणीमध्ये ज्या महिलांचे अर्ज अपात्र असतील त्या महिलांना मात्र मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे येणार नाही. आता काही महिलांचा वेळोवेळी प्रश्न समोर येत आहे की जुलै महिन्यामध्ये अर्ज केलेले आहे किंवा ऑगस्ट महिन्यामध्ये अर्ज केलेले आहे, म्हणजेच जुलै ते ऑगस्टच्या दरम्यान अर्ज केलेले आहे, अर्ज अप्रूव्हलसुद्धा झालेले आहे, परंतु मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे अद्याप मिळालेले नाही. तर तुम्ही जर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या निकषाप्रमाणे अर्ज भरलेले आहेत तर तुम्हाला अजिबात चिंता करण्याची गरज नाही. पडताळणीमध्ये तुमचे अर्ज पात्रच असणार आहे आणि म्हणून ज्या महिलांना जुलै ते आतापर्यंत पैसे मिळालेले नाही अशा सर्व पात्र महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पूर्ण हप्त्यांचे पैसे म्हणजेच बारा हजार रुपये त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येऊ शकते. कारण की सरकारनं वेळोवेळी स्पष्ट केलेले आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना गरीब गरजू कुटुंबातील महिलांना आर्थिक सहाय्य देण्याकरिता सुरू करण्यात आलेली आहे आणि ज्या महिला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या निकषाप्रमाणे पात्र आहे त्यांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ सुरूच राहणार आहे. म्हणून ज्या महिलांनी निकषाप्रमाणे अर्ज भरलेले आहे अजिबात चिंता करायची गरज नाही, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे अवश्य मिळणार आहे. आणि आलेल्या माहितीनुसार फेब्रुवारी महिन्याचे पैसे वीस ते पंचवीस तारखेच्या दरम्यान सर्व पात्र असलेल्या लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येईल अशी माहिती या ठिकाणी आलेली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेविषयी येणारी प्रत्येक नवीन अपडेट लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचावी याकरिता चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीवर क्लिक करा, ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा, लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा.